भंडारा तालुक्यातील मुजबी ते भिलेवाडा या राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम सुरू असून श्री स्वामी समर्थ कंपनीला त्याचे कंत्राट देण्यात आलंय. मात्र रस्त्याचे बांधकाम करताना कंपनीच्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे गिरोला कारता ते सालेबर्डी सिरसघाट हा रस्ता पूर्णपणे उखडला असून या रस्त्याच्या दुरुस्तीकरिता समर्थ कंपनीला अनेकदा निवेदन देण्यात आलंय. मात्र त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलंय. दरम्यान आता शैक्षणिक सत्र सुरू झाले असून या मार्गाने दररोज 80 ते 90 विद्यार्थी प्रवास करतायत. मागील काही दिवसात या रस्त्याने प्रवास करताना काही विद्यार्थ्यांचा अपघात होऊन त्यांना गंभीर दुखापत सुद्धा झाली आहे. त्यामुळे कंपनी विरोधात नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. तसेच कंपनी राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम करताना राखेचा वापर करत असून राख वाहून नेताना ती रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतामध्ये उडून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. मात्र कंपनी शेतकऱ्याला कुठलीही नुकसान भरपाई देण्यास तयार नाहीये. या सर्व विषयाला घेत आज गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी कंपनी प्रशासनाने आंदोलनस्थळी धाव घेत येत्या 10 दिवसात रस्ता दुरुस्तीचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले.
मी विनोद बांते, जिल्हा परिषद सदस्य आणि गटनेता आहे. आमच्या जिल्हा परिषद अंतर्गत म्हणजे सालेबर्डी सिरसघाट गाव आहे त्या तिथं. त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सुद्धा रोड आहेत, जे नवीन आत्ता बनवले होते. स्वामी समर्थ कंपनी यांनी अवैध वाहतूक करून त्या ठिकाणून रोड पूर्णपणे फोडलेले आहेत. तीन गाव सालेबर्डी, सिरसघाट आणि अजिमाबाद अशा गावातून विद्यार्थी सिल्लीला मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी जात असतात. जवळजवळ 70 ते 75 विद्यार्थी रोज येण्या जाणं करतात. ते रोड एवढे नुकसान करून ठेवलं त्यांचं की गड्डे पडले आहेत. त्या गड्ड्यामध्ये मुलं पडतात सायकलनी, पायी जाऊ शकत नाही, एवढी दुर्दशा झाली आहे. त्यामुळे तेथील शेतकरी आणि तेथील गावकरी हे लोक उग्र झाले होते आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाला मी भेट दिली आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर असं कळलं पुन्हा की नुसता रोडाचाच विषय नव्हता, तर त्या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये हॅश गेली, म्हणजे राख आहे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेली आणि त्याच्यामुळे मागच्या वर्षीसुद्धा पीक आलेलं नाही, नुकसान झालं त्यांचं. यावर्षीसुद्धा त्यांनी काम करून देतो म्हटलं आणि ते राखड उचलून देतो म्हटलं, ती राखडसुद्धा उचलून दिलेली नाही. या अशाच प्रकारे त्या गावातील मुले आज सकाळी शाळेत जात असताना खाली पडले आणि त्यांना मारसुद्धा लागला, त्यांना दवाखान्यात नेण्यात आलेला आहे. आणि ते रोडाची दुर्दशा बघता जिल्हा परिषदचे 30-54चे रोड आहे जिल्हा परिषद अधिकाराखाली. म्हणजे या लोकांचं असं आहे की GRमध्ये तर असं उल्लेख आहे की आपलं कुठलाही बांधकाम करताना आपले बायपास काढायला पाहिजे, त्याला ते परमनंट करायला पाहिजे, कमीत कमी बांधकाम होतपर्यंत त्यांचं डांबरीकरण केलं पाहिजे. पण या लोकांना डांबरीकरण सोडा, त्याचं मुरुमसुद्धा त्या ठिकाणी टाकलेलं नाही आहे आणि पूर्ण रस्ते रस्ते पूर्ण खराब करून ठेवलेले आहे. या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात लोक जमले आणि ते आज आंदोलन केलं. या आंदोलनाचे फळ असं मिळालं की ते लोक अधिकारी आलेत, त्यांनी आपली दिलगिरी व्यक्त केली आणि 10 दिवसामध्ये रोड आणि त्या शेतातली हॅश पूर्ण उचलून देण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि 10 दिवसापर्यंत आम्ही त्यांची वाट बघणार आहोत. यानंतर आम्ही पूर्ण नवीन पुराणा हायवे आणि सिंगोलीपर्यंतच आहे, तर या 7-10 गावामध्ये आम्ही पुन्हा जनआंदोलन करण्यास आम्हाला जर त्यांनी बाध्य केलं तर आम्ही पुन्हा मोठ्या स्वरूपात आंदोलन करणार आहोत.